अशाच ताज्या व महत्त्वाच्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आमच्या महाराष्ट्र समाचार न्यूज चॅनलला लाईक, सबस्क्राईब व शेअर करा. महाराष्ट्र समाचार न्यूज, छत्रपती संभाजीनगर. कृषी विभाग उत्पन्न बाजार समितीची 22वी वार्षिक सर्वसाधारण सभा सभापती डॉक्टर राधाकिसन पठाडे यांच्या अध्यक्षतेखाली शनिवारी पार पडली. संचालक मंडळाने आतापर्यंत बाजार समितीच्या वतीने वर्षभरात 28 कोटींची विविध विकास कामे केली. आगामी वर्षभरामध्ये 29 कोटींची कामे प्रस्तावित असल्याचे सभापती श्री पठाडे यांनी सांगितले.
चा अहवाल वाचून दाखवला. मागच्या वेळेस जे जे प्रश्न आलते त्यावर बाजार समितीनं कारवाई काय केली तेही त्या ठिकाणी सचिवाने वाचून दाखवलं. आणि आमच्या बाजार समितीला 2017 पासून आम्ही अशी प्रथा चालू केली की जे व्यापारी असेल, शेतकरी असेल, आडतदार असेल, हमाली असेल, ठोक व्यापारी असेल, ज्यांनी ज्यांनी या बाजारपेठेत चांगलं काम केलं त्यांचा मान सन्मान करणं, त्यांच्या कामाचं कौतुक करणं हे बाजार समितीनं सुरुवातीलाच केलंय. त्याच्यानंतर जे जे संचालक या ठिकाणी कमी दिवसामध्ये काही मतं व्यक्त केली त्यांचाही या ठिकाणी त्यांनाही पुरस्कार देण्यात आले, शेतकऱ्यांना पुरस्कार देण्यात आले. आणि बाजार समितीनं जी जी कामं वर्षभरामध्ये केली, जवळपास आपण 2 वर्षामध्ये 53 कोटी रुपयाची कामं हाती घेतलेली आहे आणि ते या वर्षामध्ये पूर्ण करायची आहे. आणि बाजार समितीनं जो आलेख आहे आपला उत्पन्नाचा, मागच्या वर्षी एका वर्षामध्ये मी 1.5 कोटी रुपये वाढवले, ह्या वर्षी पण 1 कोटी 16 लाख रुपये वाढवले. तसं 7 कोटी 16 लाख रुपयाचं उत्पन्न बाजार समितीचं आपण या वर्षभरामध्ये घेतलंय. आणि चांगल्या प्रकारे यामध्ये कर्मचारी असेल, अधिकारी असेल, सगळ्याचं योगदान असतं. आमचे सगळे सगळे संचालक मंडळ असेल, व्यापाऱ्याचे काही प्रमुख पदाधिकारी असेल, काही सामाजिक संघटना असेल, सगळ्याचं योगदान या विकासामध्ये आहे. मी निश्चितप्रमाणे आपल्या माध्यमातून सगळ्याचे मनपूर्वक आभार व्यक्त करतो. सगळ्यांनी चांगलं काम करायला सहकार्य केलं, मदत केलं, त्याबद्दल त्यांचे धन्यवाद. ओके.